ही दृश्य आहेत वांद्रे रेल्वे स्थानकाच्या पूर्वेकडची. हा काही रिक्षांचा बाजार भरला नाहीये, तर हे चित्र रोजचंच इथं पाहायला मिळतं. पण या रिक्षा काही मीटरवर चालत नाही, कारण इथं चालते ती शेअर रिक्षांची संघटित टोळी. स्थानकाचे जिने जिथं उतरतात तिथंच प्रवाशांची वाट पाहणारे हे रिक्षाचालक काही तुम्हाला मीटरनुसार घेऊन जात नाही. ते विना मीटर शेअर रिक्षाचाच पर्याय इथं उपलब्ध असल्याचं सांगतात. बरं, शेअर रिक्षासाठीही प्रवाशांची काही हरकत नाही, पण काही लुटारू रिक्षा चालकांची टोळी वाटेल तसे पैसे सांगतात. यांचं फावतं कशामुळे, तर कामावर जाणाऱ्या मुंबईकरांचा नाईलाज. दररोज हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी चाकरमानी येतात, कारण इथूनच कॉर्पोरेट हब असलेल्या बीकेसीला जाता येतं. इथून बीकेसीला जाण्यासाठी तुम्हाला मीटरवर रिक्षा हवी असेल तर शोधूनही सापडणार नाही. तसं पाहायला गेलं तर वांद्रे स्थानकापासून ते बीकेसी फॅमिली कोर्ट हे अंतर 1.5 किलोमीटरपेक्षाही कमी आहे. असं असतानाही रिक्षाचालक प्रति व्यक्ती 30 रुपये आणि अशा पद्धतीनं 90 रुपये भाडं आकारलं जातं. कुर्ला लोकमान्य टिळक टर्मिनसला इथून जायचं असेल तर थेट 300 रुपये सांगितले जातात. बरं, याविषयी बीकेसी पोलीस चौकी गाठून याबाबत विचारलं असता, आम्ही जास्त भाडं आकारणाऱ्या रिक्षा चालकांवरती वारंवार कारवाई करत असतो. कुणी प्रवासीही आमच्याकडे तक्रार घेऊन आला तर संबंधित रिक्षा चालकावर कारवाई केली जाते, असं सांगितलं गेलं. रिक्षा आणि टॅक्सीच्या भाड्यात नुकतीच 3 रुपयांची वाढ करण्यात आली, पण मुळात रिक्षा मीटरवर चालतच नाही त्याचं काय, असा सवाल उपस्थित होतो. आजही वांद्रे स्थानकाबाहेर रिक्षाचालक एका नवख्या प्रवाशाची, बाहेरून आलेल्या प्रवाशाची वाट पाहत असतात. कशासाठी, तर वाटेल तसे पैसे सांगून लुटमार करण्यासाठी. या प्रश्नावर वाहतूक पोलिसांनी स्थानकाबाहेर लक्ष ठेवून कारवाई करायला हवी अशी प्रवाशांची मागणी आहे. त्या दृष्टीनं प्रयत्न होणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.